नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन. श्रीमद दासबोध.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक चौथा नवविधा भक्तिनाम समास तिसरा नामस्मरण भक्तिनाम. श्रीराम समर्थ. मागा निरोपिले कीर्तन जे सकळांस करी पावन, आता ऐका विष्णू स्मरण तिसरी भक्ती. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. नित्यनेम प्रातःकाळी माध्यान्हकाळी सायंकाळी, नामस्मरण सर्वकाळी करीत जावे. सुखदुःख उद्वेग चिंता अथवा आनंदरूप असता, नामस्मरणे विन सर्वथा राहोच नये. हरुषकाळी विषमकाळी पर्वकाळी प्रस्तावकाळी, विश्रांतिकाळी निद्राकाळी नामस्मरण करावे. कोडे सांकडे संकट नाना संसार खटपट, आवस्ता लागता चटपट नामस्मरण करावे. चालता बोलता धंदा करिता, खाता जेविता सुखी होता, नाना उपभोग भोगिता नाम विसरो नये. संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडूच नये. वैभव सामर्थ्य आणि सत्ता नाना पदार्थ चालता, उत्कट भाग्यश्री भोगिता नामस्मरण सांडू नये. आधी अवदसा मग दसा अथवा दसे उपरी अवदसा, प्रसंग असो भलतैसा परंतु नाम सोडू नये. नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. भूतपिशाच नाना छंद, ब्रह्मगिरो ब्राह्मण संबंध, मंत्रचळ नाना खेद, नामनिष्ठे नासती. नामे विषबाधा हरती, नामे चेंडे चेटके नासती, नामे होय उत्तम गती अंतकाळी. बाळपणी तारुण्यकाळी, कठीण काळी वृद्धापकाळी, सर्व काळी अंतकाळी नामस्मरण असावे. नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेशी विश्वेश्वर, वाराणसी मुक्तिक्षेत्र रामनामे करुनी. उफराट्या नामासाठी वाल्मिक तरला उठा उठी.
उठाउठी. भविष्य वदला शतकोटी चरित्र रघुनाथांचे. हरिनामे प्रल्हाद तरला नाना आघातापासून सुटला. नारायण नामे पावन झाला अजामेळ. नामे पाषाण तरले असंख्यात भक्त उद्धरले. महापापी तेची झाले परमपवित्र. परमेश्वराची अनंत नामे स्मरता तरिजे नित्य नेमे. नामस्मरण करिता येमे बाधिजेना. सहस्त्रनामामध्ये कोणी एक म्हणता होतसे सार्थक. नाम स्मरता पुण्यश्लोक होईजे स्वये. काहीच न करोनी प्राणी रामनाम जपे वाणी. तेणे संतुष्ट चक्रपाणी भक्तांलागी सांभाळी. नाम स्मरे निरंतर ते जाणावे पुण्यशरीर. महादोषांचे गिरिवर रामनामे नासती. अगाध महिमा न वचे वदला नामे बहुत जन उद्धरला. हळहळापासून सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी. चहुवर्णा नामाधिकार नामी नाही लहान थोर. जडमूढ पैल पार पावती नामे. म्हणोन नाम अखंड स्मरावे रूप मनी आठवावे. तिसरी भक्ती स्वभावे निरोपिली. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे नामस्मरण भक्तिनाम समास तिसरा. जय जय रघुवीर.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.